मराठी भाषेला अभिजात भाषेचा नुकताच दर्जा मिळालेला आहे. परंतु माझ्या दृष्टीनं मराठी भाषेच्या पुढे जे सर्वात मोठं संकट आज उभं टाकलेलं आहे ते इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं आहे. कारण संपूर्ण जगभरची परिस्थिती आपण पाहिली तर कुठल्याही देशामध्ये आतापर्यंत असं घडलेलं नाही की प्राथमिक शिक्षण मातृभाषेच्या शिवाय इतर कुठल्या भाषेमध्ये घेतलेले आहेत मुलांनी आणि त्यांनी प्रगती केलेली आहे, असं झालेलं नाही. आणि त्याच्यामुळं आपल्या इथं देखील किमान दहावीपर्यंत शिक्षण हे मराठी भाषेतूनच झालं पाहिजे आणि ज्यांचं मातृभाषेतून शिक्षण दहावीपर्यंत झालेलं असतं अशी मुलं पुढच्या काळामध्ये अधिक आत्मविश्वासानं मग ते इंग्रजीमध्ये त्यांचे प्रभुत्व मिळवू शकतात, चायनी भाषेवर मिळवू शकतात, जर्मन, जपान, फ्रान्स कुठल्याही भाषेवर ते प्रभुत्व मिळवू शकतात. परंतु पाया जर कच्चा असेल तर अशी मुलं आत्मविश्वासानं उभे राहू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळं पालकांनी पालकांना माझी नम्र विनंती आहे की अशा प्रकारे आपल्या मुलांना, लहानग्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालून त्यांच्या भवितव्याच्या बाबत आपण धोका निर्माण करू नये. आणि दुसरा एक महत्त्वाचा भाग की सामान्य माणूस जो आहे मराठी भाषिक, तर त्याचा आर्थिक स्तर जोपर्यंत उंचावत नाही तोपर्यंत कुठल्याही भाषिक जो असो तर त्या भाषेला महत्त्व प्राप्त होत नाही. आज इंग्रजी संपूर्ण जगभरची भाषा का झाली, तर इंग्रजी बोलणारा माणूस हा आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे. त्याच्यामुळे मराठी भाषिक माणूस आर्थिकदृष्ट्या जर संपन्न झाला तर संपूर्ण ज्ञान मराठीमध्ये निर्माण होऊ शकेल आणि संपूर्ण जगाची पुन्हा ओढ मराठी माणसाकडे सुरू होईल असं मला वाटतं.